नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो म्हणजेच पोखरा या योजनेचा शुभारंभ अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आता लाईव्ह पोर्टलवरती चालू झालेला आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये एकवीस जिल्ह्यातील जवळपास सात हजार दोनशे एक गावामध्ये हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी सहा हजार कोटीचं बजेट शासनाने दिलेलं आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा किंवा या योजनेची पात्रता किंवा निकष काय आहे या संबंधित मी तुम्हाला थोडीशी माहिती देत आहे.
POCRA two point zero search केल्यानंतर आपल्याला सर्वात पहिली जी साईट आहे ती ओपन करून घ्यायची आहे. ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे संपूर्ण पोखरा या योजनेचा डॅशबोर्ड दिसेल. तर या ठिकाणी सर्वप्रथम तीन डॉटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आमच्याविषयी या पर्यायाला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी नानाजी कृषी संजीवनी प्रकल्पाबद्दल सर्व माहिती, जी आर सर्व दिलेले आहे. तर यामध्ये जर आपल्याला या ठिकाणी जर तुमचे गाव या यादी योजनेमध्ये समाविष्ट केलेले आहे की नाही हे बघण्यासाठी गाव निवडा या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला तालुका निवडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपलं आपलं जे गाव असेल ते गाव त्या गावांची यादी आपल्याला संपूर्ण अशी पुढे दिसून जाणार आहे. तर फक्त याच गावांमध्ये पोखरा ही योजना चालू झालेली आहे. मित्रांनो, परत एकदा तीन डॉटवर क्लिक केल्याच्या नंतर मुख्य पृष्ठाला आल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला सर्व माहितीचे अधिकार किंवा डिजिटल उपक्रम असतील किंवा प्रकल्पाविषयी सर्व माहिती असेल तर याची संपूर्ण माहिती या तीन डॉट या ठिकाणी दिलेली आहे. जर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा असेल तर आपल्याला सर्व खाली यायचं आहे आणि या ठिकाणी N D K S P D B T म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प या पेजला आपल्याला या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी लॉग इन करा या पर्यायाला आपण एकतर ॲग्रीस्टॅक शेतकरी फार्मर I D नंबरने लॉग इन करू शकतो किंवा आधार कार्डने लॉग इन करू शकतो. तर लॉग इन केल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला पूर्ण जे गावं यामध्ये समाविष्ट आहे त्या गावां शेतकऱ्यांसाठी अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे. तरी तुम्ही सर्वजण अर्ज करू शकता. या अर्ज कसा करायचा या बाबतीत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. माहिती आवडल्यास मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.